पंढरपूरहून संभाजीनगरला जाणाऱ्या बसमध्ये चमत्कार घडला. साठ प्रवासी ओरडत होते, पण त्यांचा जीव वाचवला साक्षात विठ्ठलाने. पंढरपूरहून देवदर्शन करून निघालेली एक बस, जिच्यात साठ वारकरी बसलेले होते, जिचा असा भीषण अपघात होणार होता, पण तेवढ्यात साक्षात विठ्ठलाने एक चमत्कार केला आणि ज्यामुळे हे साठ प्रवासी वाचले. एका व्यक्तीने या बसचा व्हिडिओ काढला, ज्याच्यात हा चमत्कार स्पष्ट दिसून आलाय आणि ज्यामुळे हा व्हिडिओ वादळासारखा व्हायरल झालाय. म्हणतात ना, देव भक्ताच्या पाठीमागे नेहमी असतो, ज्याची कल्पना या घटनेतून आली. साक्षात विठ्ठलाचं दर्शन घडलं. संपूर्ण देशामध्ये आश्चर्याचं वातावरण निर्माण झालं. एक बस जिचे सर्व टायर निघून गेले होते, सर्व चाकं निखळले होते, बिना चाकाची ही बस कशी काय धावत होती? बिना टायरची बस चालणं हे कसं शक्य आहे? हे शक्य झालं फक्त देवाच्या चमत्कारामुळे. देवाने साठ प्रवाशांना वाचवलं. जेव्हा बस ही रस्त्यावरून चालत होती, बिना टायरची बस रस्त्यावरून चालत होती, तेव्हा लोक या बसकडे पाहून अक्षरशः तोंडात बोटं घातली. ड्रायव्हरच्या लक्षात येत नव्हतं, पण जेव्हा ड्रायव्हरने खाली उतरून पाहिलं तेव्हा त्याच्या पायाखालची जमीन सरकली. कंडक्टर देखील चकित झाला. मरणाच्या दारातून मागं आणलं आहे साठ प्रवाशांना. साक्षात विठ्ठलाचं दर्शन घडलं. या जगात देव आहे की नाही याची खरी प्रचिती या घटनेतून आणली. या साठ प्रवाशांनी देवाचे आभार मानले आहेत. तर मग काय झाला होता हा प्रकार? कशा पद्धतीनं साक्षात विठ्ठलाने या साठ वारकरी भक्तांना वाचवलं? कशी ती बस बिना चाकाची चालू लागली? चला पाहू या संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. बिना चाकाची बस चालू लागली, विठ्ठलाचा चमत्कार, साठ प्रवासी वाचले. तो दिवस होता रविवारचा, सुट्टी होती, त्यामुळे पंढरपूरला प्रचंड गर्दी असायची. दर महिन्याला वारीला येणारे साठ वारकरी पंढरपूरच्या दर्शनासाठी निघाले होते. दर महिन्याला हे साठ वारकरी एक बस बुक करून पंढरपूरला जायचं. याही दिवशी ते निघाले होते, पण त्यांना माहिती नव्हती की त्यांच्यासोबत असा धक्कादायक चमत्कार घडणार होता. त्यांना चिंता होती फक्त विठुरायाचं दर्शन होईल की नाही, कारण की सुट्टी असल्यामुळे प्रचंड गर्दी होती. त्यांना तेवढी चिंता की फक्त दर्शन झालं पाहिजे, पण त्यांना माहिती नव्हतं की दर्शन झाल्यानंतर त्यांच्यासोबत एक अभूतपूर्व चमत्कार घडणार आहे. त्यांचं दर्शन होणार होतं, पण दर्शन करून ज्यावेळेस ते रिटर्न निघणार होते, परतीच्या प्रवासाला निघतील, तर त्यांच्यासोबत एक भयंकर घटना घडणार होती, ज्याची नोंद इतिहासात होणार होती. ही बस अहिल्यानगर जिल्ह्यातून निघत होती. दर महिन्याला साठ वारकऱ्यांचा एक ग्रुप बस स्थानकामध्ये यायचा, बस बुक करायचा आणि बसमध्ये बुक करून बस त्या ठिकाणी निघायची. आता यामधले एकूण साठ प्रवासी वेळेप्रमाणे हजर झाले होते. त्यांचा एक व्हॉट्सअप ग्रुप होता. व्हॉट्सअप ग्रुपवर त्यांनी मेसेज टाकला. सातची वेळ ठरली होती. सात वाजता एकूण साठ प्रवासी आले, पण त्यातील एक महिला अजून आली नव्हती. तिला फोन केला, ती फोन उचलत नव्हती. जी महिला दररोज लवकर उठायची, प्रत्येक वेळा वारीला सगळ्याच्या आधी बस स्थानकावर हजर राहायची, पण यावेळेस तिला खूप उशीर झाला होता. प्रत्येकजण चर्चा करत होता, पण त्यावेळेस ती महिला प्रचंड घाबरलेली होती. तिला फोन येत होता आणि ती फोन उचलत नव्हती, कारण की तिला रात्री एक भयंकर स्वप्न पडलं होतं. एकूण साठ प्रवासी, एकूण साठ वारकरी जे बस स्थानकावर होते, त्यांना कल्पना नव्हती त्यांच्यासोबत काय घडणार आहे. पण ही महिला, जिला स्वतः देवानं दृष्टांत दिला होता, जिला स्वप्नात सांगितलं होतं तुझ्यासोबत आज फार भयंकर घडणार आहे. तिला स्वप्नात दाखवलं होतं की तुमच्या बसचे टायर निघून जातील आणि तुमची बस दरीमध्ये कोसळणार आहे. तेव्हापासून तिच्या मनात प्रचंड धडकी बसली होती. तिला फोनवर फोन चालू होते, पण तिला वाटत होतं आपण जायचं नाही. पण दर महिन्याला वारीला जाणार ही महिला, तिला विठुरायाची जी भक्ती आहे ती भक्ती किंवा ओढ बोलत होती. अखेर तिच्या एका मैत्रिणीचा तिने फोन उचलला आणि ती म्हणाली मी येते, आणि असं म्हणून ती निघाली. आणि घाबरत घाबरत तिच्या मनात धडकी बसली होती, घाबरूनच ती गाडीत बसली. तिला माहिती नव्हतं, तिला भीती वाटत होती, कारण की स्वप्नामध्ये तिच्या भयंकर एक दृष्टांत देवाने दिला होता. अखेर ती बसमध्ये चढली, बस सुरू झाली. बस सुरू झाल्यानंतर बस पंढरपूरला पोहोचली आणि त्या महिलेच्या मनात आणखीन थरकाप सुरू झाला. कल्पना तिला नव्हती की तिच्यासोबत असं काय घडणार आहे. तिने व्यवस्थित दर्शन रांगेमध्ये दर्शन घेतलं. साठ जण जे होते सगळे एका मागोमाग दर्शन रांगेत गेले. त्यांनी त्याआधी चंद्रभागेत स्नान केलं. स्नान केल्यानंतर त्यांनी दर्शन रांगेकडे प्रस्थान केलं. दर्शन रांगेमध्ये बस कंडक्टर, ड्रायव्हर सुद्धा होते. आणि हे साठ प्रवासी, हे बासष्ट जण आज एका अशा ऐतिहासिक चमत्काराची साक्षीदार होणार होते की ज्याची कल्पना कुणी केली नव्हती. सर्वजण टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये विठ्ठल नामाचा गजर करत होते. दर्शन रांगेतून हळूहळू ते विठ्ठलाच्या दर्शनाकडे जात होते आणि त्या महिलेला दर्शन रांगेत देखील तिचं रात्रीचं पडलेलं स्वप्न आठवत होतं. जसं जसं विठ्ठलाचं दर्शन तिच्या जवळ येत होतं तसा तसा तिच्या मनात तो प्रसंग आठवत होता. विठ्ठलाने कदाचित तिला तिच्यासोबत घडणारा तो प्रसंग तिच्या स्वप्नात दाखवला होता. एकूणच बासष्ट जण जे होते ते अनभिज्ञ होते. त्यांच्यासोबत काय होणार आहे, त्या महिलेला रात्री स्वप्नामध्ये दिलेला जो दृष्टांत आहे तो खरा होणार की नाही याची कल्पना कोणालाच नव्हती. तिने बाकीच्या महिलांना हे स्वप्न सांगितलं होतं, पण त्या बाकीच्या महिला मस्करी करत होत्या. ते म्हणत्या काय घाबरते, आपण देवाच्या दर्शनाला आलो, देव आपल्यावर असं कधीच वाईट करणार नाही. पण त्या महिलांना बाकीच्यांना माहिती नव्हतं की येणाऱ्या दोन तासामध्ये त्यांच्याशी अगदी तसंच घडणार आहे जसं त्या महिलेच्या स्वप्नात घडलं होतं. अखेर देवदर्शन झालं. सगळ्यांनी विठ्ठलाच्या मूर्तीसमोर जाऊन माथा टेकवला, अगदी मनातल्या ज्या इच्छा होत्या त्या मागितल्या. पण ती महिला जेव्हा विठ्ठलासमोर गेली त्यावेळेस ती म्हणाली की विठ्ठला, तू मला जो संकेत दिलाय तो या लोकांना समजत नाही, पण तू आम्हाला वाचवणार आहेस. मी जरा घाबरले आहे, पण माझी तुझ्यावर पूर्ण श्रद्धा आहे, विश्वास आहे. असं म्हणून ती महिला तिथून बाहेर निघाली. साधारणपणे आता त्यांनी बसमध्ये सगळ्यांना बोलवलं, सर्वजण बसमध्ये बसले. त्यांना आता बसमध्ये बसल्यानंतर बस तीस किलोमीटर पुढे गेल्यानंतर त्यांच्यासोबत ही घटना घडणार होती. त्या महिलेला सगळं स्वप्नातलं आठवत होतं. ती त्या स्वप्नानुसार त्या बसमध्ये देखील बसली होती आणि तीस किलोमीटर अंतरावर त्यांच्याशी हा धक्कादायक प्रसंग घडून येणार होता. ती जेव्हा परतीच्या प्रवासाला निघाली तेव्हा तिच्या अंगामध्ये एक प्रकारचा कंप सुरू झाला. हातापायाला मुंग्या येऊ लागल्या, कारण की तिला रात्रीचं स्वप्न जसं आहे तसंच आठवत होतं.
तिला स्वप्नात दिसलं होतं तीस किलोमीटर अंतरावर गेल्यावर या बसचे टायर गळून पडणार आहे आणि बसचा प्रचंड मोठा अपघात होणार, बस दरीमध्ये कोसळणार आहे, बस अनियंत्रित होणार, ड्रायव्हरचा ताबा सुटून बस दरीमध्ये पडणार. तिला प्रचंड काळजी, भीती वाटत होती, पण देवावरचा विश्वास अजूनही होता. तिने बसमध्ये चढताना देखील ड्रायव्हर आणि कंडक्टरला सांगितलं होतं की तुम्ही बसचे टायर चेक करा, बसचे टायर गळू शकतात. तर असं म्हणल्यावर बस कंडक्टर आणि ड्रायव्हर हसून तिच्याकडे म्हणाले, अहो आजी तुम्ही बसा, या बस ज्या असतात त्या सगळ्या मेंटेन केलेल्या असतात, कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम याच्यामध्ये नसतो. त्यांना दोघांनाही फारसं काही विशेष वाटलं नव्हतं. ती महिला गुपचूप गाडीमध्ये जाऊन बसली. ड्रायव्हरला देखील वाटत होतं की कदाचित ही महिला असं का बोलली असेल, की दुसऱ्या कोणत्या गोष्टी नाही बोलली पण टायरविषयीच का बोलली असेल, अशी देखील शंका त्याला काही क्षण आली होती. पण नंतर त्याला वाटलं चला जाऊ द्या. आता ड्रायव्हर गाडी चालू करणार तेवढ्यातच त्याच्या बाजूने म्हणजे उजव्या बाजूने एक मोटारसायकलवाला व्यक्ती त्याच्या शेजारी येऊन उभा राहून जोराजोरात हॉर्न वाजू लागला. ड्रायव्हरने त्याच्याकडे वळून बघितलं आणि त्याला म्हणाला, काय बाबा तुझं काय आहे? तो अगदी गुपचूप उभा राहिला. तो ज्या जागी होता तिथेच तो हॉर्न मारत होता. तो त्याच्याकडे पाहत होता. ड्रायव्हरने देखील विचारलं, का हॉर्न मारतोस? पण तो काही न बोलता फक्त हॉर्न वाजून त्याच्याकडे रागानं बघत होता. अखेर ती बस सुरू झाली. साधारणपणे बस ही जी आहे दहा किलोमीटर गेली, वीस किलोमीटर गेली. आता त्या महिलेच्या छातीचे ठोके वाढत होते. तिला समजत होतं तीस किलोमीटर गेल्यावर तो प्रकार घडणार आहे. आता बस वीस किलोमीटर गेली असेल, लोक या बसला हात करायचे, त्यांना वाटायचे ही बस थांबून आपल्याला घेऊन जाईल, पण त्यांनी ही बस ऑलरेडी भरलेली होती, सर्व सीट बुक होते, साठ जण त्या बसमध्ये बसलेले होते. साधारणपणे ती बस आता तीस किलोमीटरवर गेली. तीस किलोमीटरवर जी गेली आणि आजीच्या स्वप्नातला तो जो महत्त्वाचा पॉईंट होता तो आला होता आणि त्या बसच्या बाबत अगदी तसंच घडलं जे स्वप्नात दिसलं होतं ते आता घडू घडू लागलं होतं. पंचवीस किलोमीटरपासून या बसचं एक चाक हळूहळू लूज व्हायला सुरुवात झालं होतं. त्याच्यामध्ये असणारे बोल्ट बाहेर निघायला लागले होते. हळूहळू हळू त्या ठिकाणी ते चाक हळूहळू बाहेर निघत होतं. आता ते फक्त लटकलेल्या स्वरूपात होतं आणि अखेर एक मोठा खड्डा आला, एक दचका बसला आणि त्यानंतर ते चाक अखेर निखळून बाजूला पडलं. बसलाही मोठा झटका बसला. बस थोड्या वेळ अनियंत्रित झाली. लोकांना देखील विचित्र वाटलं. आजी झोपलेली होती, ती गडबडून जागी झाली. तिला आठवलं तिला आठवलं की हाच तो प्रदेश होता, हाच तो एरिया होता, हाच तो परिसर होता जिथे बसचं चाक गळून पडणार होतं. पण लोकांना तिने सांगितलं की बसचं चाक गळालं. तेवढ्यात ते म्हणाले, नाही आजी, इथे एक खड्डा आला होता, त्या खड्ड्यामध्ये गाडी आदळली असं तो म्हणाला. पण ती म्हणतो ती नाही, टायर गळाला आहे. पण तेवढ्यात एक जण म्हणाला, टायर गळालं तर मग गाडी कसं काय चालू आहे? ड्रायव्हरने देखील आरशामधून बघितलं तर त्याला काही विशेष वाटलं नाही. गाडी साधारणपणे एक दोन किलोमीटर पुढे गेलीच असेल तर त्यावेळेस ती गाडी आणखीनच जास्त अनियंत्रित झाली. ड्रायव्हरने पुन्हा एकदा आरशात पाहिलं तर तोच मोटरसायकल स्वार जो त्याला पंढरपुरात मिळाला होता, तो मोटरसायकल आता घेऊन अगदी जोराजोरात हॉर्न वाजवत त्या बसचा पाठलाग करत होता. बस ड्रायव्हरला देखील विचित्र वाटत होतं, मोटरसायकलवाला एवढा लांब या कशाला आला असेल. आता पुढे एक घाट सुरू होत होता, एक बोर्ड लागलेला होता, पुढे घाट सुरू होतो आहे.
त्यामुळे वाहने सावकाश चालवा. ड्रायव्हरने देखील ते वाचलं आणि जी महिला आता अगदी व्यवस्थित बसली होती, सावरून बसली होती, ते ती महिलेने देखील तो बोर्ड वाचला होता. आता तिला समजलं होतं की आता पुढे दरी आहे आणि या दरीमध्ये ही बस कोसळणार आहे. ती पुन्हा एकदा ओरडू लागली, किंचाळू लागली, पण कोणी तिला तिचं जास्त म्हणणं ऐकत नव्हतं, कारण की ती सकाळपासून असंच काहीतरी विचित्र बोलत होती असं बाकीच्या महिलांमध्ये चर्चा सुरू होती. तो घाट सुरू होण्याच्या अगदी एक पाचशे मीटर आधीच तो मोटारसायकलवाला अगदी वेगानं त्या ठिकाणी बसच्या समोर आला. जोराजोरात हॉर्न वाजवत होता, पण ड्रायव्हर त्याच्याकडे दुर्लक्ष करत होता. अखेर त्याने गाडी इतकी, मोटारसायकल इतकी वेगानं घेतली की तो डायरेक्ट त्या बसलाच आडवा झाला. बसला आडवा झाला. बसचा एक तर वेग जास्त होता आणि मोटारसायकल स्वार डायरेक्ट आडवा झाल्यामुळे त्या बस ड्रायव्हरला देखील जोरात ब्रेक दाबावं लागलं आणि त्यामुळे पाठीमागे बसलेले प्रवासी देखील त्यांना देखील एक मोठा झटका बस. काही महिला तर त्याच्यामध्ये ओरडू लागल्या, काय झालं असेल इतकं मोठं ब्रेक दाबू लागलं, किंचाळू लागल्या होत्या. ड्रायव्हर अखेर ब्रेक दाबलं, ड्रायव्हर खाली उतरला आणि त्या मोटरसायकलवाल्याकडे जाऊन रागानं बोलणार तेवढ्यात मोटरसायकलवाला म्हणाला, अरे बाबा, तुझ्या बसचं एक चाक पडलाय तरी तू बस चालवत आहे, तुझं लक्ष नाहीये का? बिना टायरची बस तू इथपर्यंत कशी आणली? अखेर त्या ड्रायव्हरला त्याची ही चूक कळाली होती. त्याने वाकून पाहिलं तर पाठीमागच्या साईडचं एक चाक गळून पडलं होतं आणि घाट येणार होता. जर घाटात जर त्याने दुर्लक्ष केलं असतं आणि तशीच ती बस नेली असती तर ती बस अनियंत्रित होऊन एखाद्या वळणावरती जर कंट्रोलमध्ये राहिली नसती तर ती वळणावरून पलटी होऊन ती अखेर एखाद्या दरीत पडली असती. असा एक मोठा बाका प्रसंग जो होता तो इथे टळला, तो एक विठ्ठल नावाच्या मोटारसायकलवाल्यामुळे. त्या मोटरसायकलवाल्याला जे प्रवासी होते त्यांनी त्याला त्याचं नाव विचारलं तर तो म्हणाला, माझं नाव विठ्ठल आहे. आणि लोकांनी एकच जय जय घोष सुरू केला, विठ्ठल रामकृष्ण हरी म्हणून त्या ठिकाणी ते त्याच्या पाया पडू लागले. ते म्हणाले, तुम्ही खरोखर विठ्ठलाचं रूप आहात, तुम्ही जर नसते तर आमचा जीव गेला असता, आमचं अवघड झालं असतं. तो म्हणाला, नाही, माझं नाव विठ्ठल आहे. पण त्यातली ती महिला म्हणाली, नाही, तुम्ही विठ्ठल नाही तर तुम्ही खरोखर पांडुरंगच आहात. तुमचं नाव तुमच्या आईवडिलांनी जरी विठ्ठल ठेवलं असलं तर तुम्ही आमच्यासाठी साक्षात विठ्ठलच आहात. तुम्ही जर नसते तर आमचा जीव गेला असता. पाच मिनिटं जरी तुम्हाला उशीर झाला असता तरी देखील आमचा जीव गेला असता. तर हीच अशी एक चमत्कारिक घटना सोशल मीडियावर जिचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झालेला आहे. विठ्ठलाचा चमत्कार कसा असतो, भक्तासाठी देव कसा धावून येतो, ज्या अशा प्रकारची प्रचिती या घटनेमधून आली आहे. या घटनेविषयी तुमचं काय मत आहे नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.